हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॅट लॉस करायचा आहे, कसं करायचं काही समजत नाहीये, कोणत्या एक्सरसाइज करायच्या आहेत, जास्त तुम्हाला हेवी एक्सरसाइज जमत नाहीयेत किंवा जास्त तुम्हाला उड्या मारायच्या नाहीयेत किंवा सिंपल एक्सरसाइज करायच्या आहे, जास्त तुम्हाला वजन उचलायचं नाहीये, काहीही करायचं नाहीये, आपण एका जागेवरती बसून एकदम आरामशीर ह्या एक्सरसाइज करणार आहोत. आणि ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत त्या कोणीही करू शकतात. त्यामुळे फ्रेंड, जर तुम्ही तुमची डिलिव्हरी झालेली असेल आणि जर तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं आहे, तुमचं वजन कमी करायचं आहे, तर तर या एक्सरसाइज खूप साध्या आणि सोप्या आहेत. या एक्सरसाइज तुम्ही ज्या जागेवरती बसलाय ना त्या जागेवरती बसून आरामशीर करू शकता. असं काही नाहीये की तुम्हाला त्यासाठी पॅन्ट, टी शर्ट असंच घालायला पाहिजे. तुम्ही ड्रेसवर सुद्धा ह्या एक्सरसाइज एकदम कम्फर्टेबल करू शकता. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. आणि फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मग चला पाहूया आपल्याला त्या काय एक्सरसाइज आहेत. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, सुरुवातीला आपण ते वॉर्मअप करून घ्यायचं आहे. पाच मिनिटं मी ते वॉर्मअप करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वॉर्मअपचे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. माझ्यासोबत जर कंटिन्यू करताय तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ बघता बघता सुद्धा तुमच्या अंगाची हालचाल होईल आणि तुम्ही तुमचं वजन लवकरात लवकर कमी करू शकता. तुम्हाला इथे मांडी घालून सरळ स्ट्रेट बसायचं आहे. थोडेसे पाय लूज ठेवा. पाय तुम्हाला मांडी घालून व्यवस्थित बसायचं आहे. स्ट्रेट बसा, कंबर एकदम तुम्हाला सरळ ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला आपल्या श्वासावरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. इथे श्वास घेतला, हात वरती वरती बघायचं आहे. इथे श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Friends, ज्या वेळेला तुमचे हात वरती जाणार त्यावेळेला तुमचं पोट पूर्ण आतमध्ये स्ट्रेच होतं, आतमध्ये खेचलं जातं. त्यामुळे जो काही ताण आहे ना तो तुमच्या पोटावरती, तुमच्या पाठीवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. तुमच्या शोल्डरवरचा, तुमच्या पाठीमागे जो काही आपल्या इथे फॅट खाली लटकत असतो तो सुद्धा कमी होणार आहे. सुरुवातीला हात थोडे दुखतील, पण फक्त तुम्ही काय करा, दहा दहाचं असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. जास्त सुरुवातीला मारू नका, नाहीतर हात खूप दुखू शकतात. प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्याचं काउंटिंग हळूहळू वाढवा. त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वज्रासन मध्ये बसायचं आहे.
आपण इथे वज्रासनमध्ये दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करून बसायचं आहे, पाठीमागे सरळ बसायचं आहे. आणि इथे आपल्याला काय करायचंय, श्वास घेत आपल्याला वरती उठायचंय. म्हणजे आपले श्वास ज्यावेळेला आपण घेणार त्यावेळेला दोन्ही हात वरती, एक्झेल खाली, श्वास घ्यायचाय खाली, दोन्ही हात स्ट्रेच करायचे, श्वास सोडायचा आहे, खाली यायचंय. Four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. याचे सुद्धा फ्रेंड्स तुम्हाला सुरुवातीला वीस वीस वेळा असे करून तुम्ही तीन सेट मारा, हळूहळू प्रॅक्टिस करा. एक सेट मारलात की थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत आपले हात खाली ठेवायचे. जिथे आपण हात ठेवणार तिथूनच आपल्याला पुढे जायचंय. वन, भुजंगासन मध्ये जायचंय, पुन्हा पाठी यायचंय बालासन मध्ये. Two three four five six seven eight nine ten five four three two one and relax. Friends, he exercise आहे ना, ह्या एक्सरसाइजमुळे तुम्ही तुमच्या पूर्ण शरीराचा फॅट कमी करू शकता. जास्त करून तुम्ही तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना, पोट खाली लटकत असेल ते सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. इथे आपल्याला आपले दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत सरळ आणि दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे. उजवा हात असेल तर आपल्याला आपला डावा पायावरती उचलायचा आहे. वन two three four, थोडीशी मान आपल्याला वरती उचलायची आहे. Five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. खूप छान एक्सरसाइज आहे, नक्की ट्राय करा. तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पूर्ण पोटावरती येणार आहे. तुमचं नक्की फॅट कमी होणार आहे. तुमची जी काही चरबी आहे ना ती लवकरात लवकर कमी होणार आहे. त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला या सगळ्या एक्सरसाइजचे सेट मारून झाले ना, प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला तीन तीन सेट मारायचे आहेत. जर सुरुवातच केली असेल किंवा तुम्ही प्रॅक्टिस करताय तर तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो सुरुवातीला कमरेवरती, पाठीवरती येतो. त्यामुळे आपल्याला आपली कंबर आणि पाठ दुखू नये त्यासाठी आपण काही शेवटला दोन एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत. तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे जवळ घेऊन या. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत खाली. इथे आपण सेतुबंधनासन करणार आहोत. आपल्याला श्वास घेत हळूहळू आपल्याला आपल्या कमरेखालचा जो काही भाग आहे आपल्या हिप्सचा तो आपल्याला वरती उचलायचा आहे. जो काही पोटाचा भाग आहे ना तो आपल्याला आतमध्ये खेचायचा आहे, वरती सोडायचा नाहीये, आतमध्ये खेचायचा आहे. आणि इथे आपल्याला होल्ड राहायचंय. इथे काउंट करायचंय one two three four five six seven eight nine ten and आरामशीर एकदम स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा नंतर करायचं आहे. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, वरती जायचंय, पुन्हा श्वास सोडत खाली यायचंय. त्यानंतर इथे आपण पवनमुक्तासन करणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत, आपल्या पोटावरती घेऊन यायचे आहेत आणि दोन्ही हाताने आपल्या पायांना आपल्याला इंटरलॉक करायचं आहे, घट्ट पकडायचं आहे आणि इथे श्वास घेत हळूहळू वरती उठायचंय, श्वास सोडून द्यायचंय आणि ते होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten आणि एकदम स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. त्यामुळे ना फ्रेंड्स, तुम्ही शेवटच्या आपण ज्या काही दोन एक्सरसाइज पाहिल्या ना त्यामुळे तुम्हाला तुमच्या कमरेला, तुमच्या पाठीला आराम मिळणार आहे. तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.